आज आपण बघणार आहोत मस्त अशी हेल्दी रेसिपी. हे बघा, एक वाटी लापसी घेतलेली आहे, साजूक तूप घेतले एक वाटी, ड्रायफ्रूट घेतलेत, काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. मस्त अशी आता आपण लापसी बनवूया. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, कढई गरम झाली. आता आपण त्यामध्ये साजूक तूप घालूया. जेवढं आपल्याला हवंय तेवढं घ्यायचं आपण तूप. तूप गरम करून घेऊ. तूप आपलं छान गरम झालेलं आहे. जी आता एक वाटी लापसी घेतली होती आपण ती यामध्ये घालू आणि परतून घेऊया छान अशी. मस्त बारीक गॅसवरती आपल्याला परतवून घ्यायचंय. छान असा सुगंध सुटतो त्याचा. एकदम हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे, नक्की तुम्ही करा ही रेसिपी. आता हे छान असं आपण परतवून घेऊया एक दोन मिनिट. हे बघा, छान अशी मी आपली daliya तुपामध्ये मस्त असं परतून घेतलेला आहे आणि छान असा त्याचा सुगंध पण येतोय बघा. मस्त असा बारीक गॅसवरती आपण हे परतून घेतलेलं आहे. आता आपण जे ड्रायफ्रूट घेतले होते ते घालूया. मस्त भरपूर असे आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट घालू शकतो. आता चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, ड्रायफ्रूट घालून छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण यामध्ये पाणी घालूया. मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता आपण पाणी घालू. मस्त असं गरम पाणी टाकून मी छान असं बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, आपल्याला जशी लापशी बनवायची आहे त्यानुसार आपण पाणी वापरायचं. मग कोणाला जास्त मोकळी लापसी खायला आवडते तर कोणाला अशी चिकट अशी लापसी आवडते, तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी वापरा. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया आणि मग बा-, बाकीची प्रोसेस करू. आपण पाहूया आपली लापसी कशी झाली आहे. वा वा वा, एकदम मस्त. हे बघा, किती छान अशी आपली लापसी शिजलेली आहे. मस्त अशी आपली लापसी झाली बघा. आता आपण यामध्ये गूळ घालूया. गूळ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलंय, गूळ पण घातलेला आहे. परत आता आपण झाकण ठेवून व्यवस्थित अशी आपली लापसी तयार करून घेऊ.
आपण पाहूया आपली लापसी कशी तयार झालेली आहे. वाव, बघा किती छान अशी आपली लापसी तयार झालेली आहे. मस्त अशी लापसी झाली बघा, एकदम मस्त. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. किती छान झाली बघा आपली लापसी, मस्त अशी. तुम्ही पण नक्की करा, एकदम मस्त आणि हेल्दी रेसिपी आहे. वाव, आता आपण यावरती थोडे ड्रायफ्रूट घालू. या डिशमध्ये बघा मी मस्त अशी आपली लापसी घेतली. गार्निशिंगसाठी थोडे काजू बदाम घातलेले आहेत. किती छान अशी आपली लापसी तयार झाली बघा, एकदम मस्त आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने ही लापसीची रेसिपी करून बघा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.